डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह युट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे भारतरत्नांचा पंचकार. सदर वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. यावर्षी म्हणजे दोन हजार चोवीसला चक्क पाच पाच भारतरत्न पुरस्कार जाहीर केलेले आहेत. अर्थात निवडणुकीच्या तोंडावरती हे सगळं घडतं आहे. मग जनतेच्या मनामध्ये प्रश्न निर्माण होतो की भारतरत्न जास्तीत जास्त किती लोकांना द्यावेत, यापूर्वी असं घडलं होतं की काय? याचं उत्तर आहे, भारताच्या इतिहासामध्ये दोन वेळा तीन तीन पुरस्कार दिले गेलेले आहेत आणि तीन पुरस्कार द्यावेत अशा प्रकारचा एक प्रोटोकॉल आहे, अर्थात नियम नाही. यावर्षी भाजपा सरकारने पाच भारतरत्न जाहीर केले, पहिल्या टप्प्यात दोन आणि दुसऱ्या टप्प्यात तीन. यावरतीच भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजची वात्रटिका आहे भारतरत्नांचा पंचकार. निवडणुकीच्या राजकारणाला भारतरत्न पुरस्काराचा पंच आहे. निवडणुकीच्या राजकारणाला भारतरत्न पुरस्कारांचा पंच आहे. राजकीय स्तर घसरला असला तरी भारतरत्न हिमालया एवढा उंच आहे. राजकीय स्तर घसरला असला तरी भारतरत्न हिमालया एवढा उंच आहे, हिमालया एवढा उंच आहे. पुन्हा एकदा पहिलं कडवं, निवडणुकीच्या राजकारणाला भारतरत्न पुरस्कारांचा पंच आहे. निवडणुकीच्या राजकारणाला भारतरत्न पुरस्कारांचा पंच आहे. राजकीय स्तर घसरला असला तरी भारतरत्न हिमालया एवढा उंच आहे. राजकीय स्तर घसरला असला तरी भारतरत्न हिमालया एवढा उंच आहे. भारतरत्न हिमालया एवढा उंच आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं, कुणाला वाटते भारतरत्न म्हणजे विरोधकांना राजकीय चेक आहे.
कुणाला वाटते भारतरत्न म्हणजे विरोधकांना राजकीय चेक आहे, कुणाला वाटते भारतरत्न म्हणजे सरकारने मारलेली मेख आहे, कुणाला वाटते भारतरत्न म्हणजे सरकारने मारलेली मेख आहे, सरकारने मारलेली मेख आहे. हे पाच पाच भारतरत्न जाहीर केले आणि त्यावरती एक चर्चा उभ्या देशात घडते आहे. त्याचा परामर्श घेणारं सदरील वात्रटिकेचं हे दुसरं कडवं पुन्हा एकदा. कुणाला वाटते भारतरत्न म्हणजे विरोधकांना राजकीय चेक आहे, कुणाला वाटते भारतरत्न म्हणजे विरोधकांना राजकीय चेक आहे, कुणाला वाटते भारतरत्न म्हणजे सरकारने मारलेली मेख आहे, कुणाला वाटते भारतरत्न म्हणजे सरकारने मारलेली मेख आहे, सरकारने मारलेली मेख आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं. कुणाच्या पचनी पलडा आहे. अर्थात ते कुणाला पचत नाही, विरोधकांना तर अजिबात पचणार नाही, काही सुजाण नागरिकांनाही पचत नाही, काही काहींना ते पचतं आहे. हेच सांगणारं सदरील वात्रटिकेचं हे तिसरं कडवं. कुणाच्या पचनी पलडा आहे, कुणाच्या पचनी पलडा आहे, कुणाचा बौद्धिक गोंधळ उलडा आहे, कुणाच्या पचनी पलडा आहे, कुणाचा बौद्धिक गोंधळ उलडा आहे. भारतरत्नच्या हॅट्रिकचा इतिहास मात्र, भारतरत्नाच्या हॅट्रिकचा इतिहास मात्र नव्या पंचकारानं मोडला आहे. भारतरत्नाच्या हॅट्रिकचा इतिहास मात्र नव्या पंचकारानं मोडला आहे, नव्या पंचकारानं मोडला आहे. म्हणजे यापूर्वी तीन तीन पुरस्कार दोनदा जाहीर झालेले होते, आता पंचकारानं तो विक्रम मोडलेला आहे. हे सांगणारं सदरील वात्रटिकेचं हे शेवटचं आणि तिसरं कडवं पुन्हा एकदा. कुणाच्या पचनी पलडा आहे, कुणाचा वैचारिक गोंधळ उलडा आहे, कुणाच्या पचनी पलडा आहे, कुणाचा बौद्धिक गोंधळ उलडा आहे. भारतरत्नाच्या हॅट्रिकचा इतिहास मात्र नव्या पंचकाराने मोडला आहे. भारतरत्नाच्या हॅट्रिकचा इतिहास मात्र नव्या पंचकारानं मोडला आहे, नव्या पंचकारानं मोडला आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं भारतरत्नांचा पंचकार. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या युट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या युट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.